सहयोग कल्याणकारी बहुउद्देशीय संस्था, नागपूर द्वारा संचालित बुद्धिस्ट मंगल परिणय ग्रुप, नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने चंद्रपूर शहरामध्ये राज्यस्तरीय वधू वर परिचय मेळावा आयोजित करण्यात येत आहे. दिनांक 10 ऑगस्ट 2025 रविवार रोजी दुपारी 12 वाजून ते 4 वाजेपर्यंत होणार. स्थळ: श्रमिक पत्रकार भवन, वरोरा नाका रोड, चंद्रपूर. संपर्क साधा दूरध्वनी क्रमांक 9373617114. सर्व वर वधूचा पालकांना निवेदन आहे, वेळेवर उपस्थित राहावी यांची नोंद घ्या. धन्यवाद.
सहयोग कल्याणकारी बहुउद्देशीय संस्थेच्या अंतर्गत बुद्धिस्ट मंगल परिणय ग्रुपची स्थापना आम्ही 2023मध्ये सुरू केलेली आहे आणि आतापर्यंत 100 ते 150 रजिस्ट्रेशन आमच्याकडे झाले. ह्या 1.5 वर्षामध्ये आमचे 20 ते 25 इथे लग्न जुळलेले आहेत आणि 20च्या जवळजवळ आमचे लग्न 101% सक्सेस आहेत. येणाऱ्या याच्यामध्ये आमचे जास्तीत जास्त 50 जेव्हापर्यंत लग्न सक्सेस होतील तर आम्ही एक इथे सामूहिक मेळावा घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये समाजसंस्थेला जी आहे आपली समाज कल्याण संस्था, तिथे आमच्या रजिस्ट्रेशनचा मेळावा सुरू होईल त्यांच्या अंतर्गत. ढाबरे आयोजक आहेत आमचे सोनटक्के दादा, प्रमोदजी सोनटक्के.